श्री स्वामी समर्थ. यंदा हनुमान जन्मोत्सव कधी आहे? पूजेची शुभ वेळ आणि विधी जाणून घेऊया. श्री राम भक्त हनुमान यांचा जन्म चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच रामनवमीच्या सहाव्या दिवशी झाला. या प्रसंगाची आठवण म्हणून दरवर्षी चैत्र शुक्ल पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. इथे हनुमान जयंती न म्हणता हनुमान जन्मोत्सव म्हणणे अधिक योग्य ठरेल, कारण बजरंगबली हे अमर असल्याचे मानले जाते. हनुमानजी ही आजवर पृथ्वीवर भौतिकरित्या उपस्थित आहेत आणि जिवंत लोकांचा अवतार दिनाला जयंती ऐवजी जन्मोत्सव म्हणतात. हनुमान जन्मोत्सव जगभर हनुमान भक्त मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या शुभ दिवशी मारुती नंदनाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. संकटमोचन हनुमानांची आराधना केल्याने जीवनात कोणतेही भय राहत नाही, कारण जे प्रचंड पर्वत उचलतात, महासागर पार करतात आणि स्वतः भगवंताचे कार्य पूर्ण करतात, त्या भक्ताला कसली भीती? अशा परिस्थितीत या वर्षी हनुमान जन्मोत्सव कधी आहे आणि या दिवशी पूजा करण्याचे नियम काय आहेत हे जाणून घेऊया. हनुमान जन्मोत्सव दोन हजार चोवीस तारीख हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्ष पौर्णिमेला तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल. ही तारीख दुसऱ्या दिवशी चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजून अठरा वाजता संपेल. तेवीस एप्रिल रोजी उदय तिथी येत असल्याने तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. हनुमान जन्मोत्सव दोन हजार चोवीस पूजा मुहूर्त. यावर्षी जन्मोत्सवानिमित्त ब्रह्म मुहूर्त पहाटे चार वाजून वीस मिनिटे ते पाच वाजून चार पर्यंत आहे. अभिजित मुहूर्त दिवसात सकाळी अकरा वाजून त्रेपन्न ते दुपारी बारा वाजून शेहेचाळीस पर्यंत आहे. या दिवशी हनुमान पूजेचा वेळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी पासून ते दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. हनुमान जन्मोत्सव दोन हजार चोवीस रोजी घडणारा अद्वितीय योगायोग आहे. यंदा हनुमान जन्मोत्सव महत्त्व आणखी वाढले आहे, कारण तेवीस एप्रिल हनुमान जन्मोत्सव मंगळवार असून मंगळवार हा जंग बजरंगबलींचा समर्पित आहे. अशा स्थितीत या दिवशी पूजा केल्यास दुप्पट फळ मिळते. हनुमान जन्मोत्सवाची पूजा पद्धत. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून बजरंगबलीसमोर व्रत करण्याची प्रतिज्ञा करावी. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते.
बजरंगबलीची मूर्ती किंवा मूर्ती लाकडी पाटावर सम स्थापित करावी, जोवर आधीपासून पिवळ्या रंगाचे कपडा पसरलेला असावा. त्यानंतर बजरंगबलीची तुपाची दिवा लावावा आणि पाणी शिंपडल्यानंतर कच्चे दूध, दही, तूप, मध मिसळून बजरंगबलींना अभिषेक करावा. यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र, फुले, धूप, अगरबत्ती, दिवे इत्यादी अर्पण करून बजरंगबलीची विधिवत पूजा करावी. नंतर हनुमानांची आरती करावी. हनुमान चालिसा पठण करावे. पूजा पूर्ण करावी व हनुमानजीकडे झालेल्या चुकीची क्षमा मागावी. तसेच आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. या दिवशी हनुमान भक्तांनी हनुमान चालिसा, बजरंग बाणा, रामायणाचे पठण करावे. तुम्हाला सर्वत्र सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भगवान बजरंगबलीची कृपा तुमच्या आणि तुमच्या परिवारावर कायम राहू यासाठी प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्रीराम नक्की लिहा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओलाही सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.